हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं health and lifestyle tips in Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये. मंडळी, नाश्ता हा केवळ आहार नाही आहे, तर तो तुमच्या दिवसाची सुरुवात कशी होईल हा ठरवणारा एक सर्वात महत्त्वाचा भाग आहे. सकाळी घेतलेला योग्य नाश्ता हा तुमच्या शरीराला आवश्यक असणारी ऊर्जा देतो, त्याचबरोबर चयापचय सुधारतो आणि एकूण आरोग्यास याचा फायदा होतो. पण प्रश्न असा आहे की दिवसभर तंदुरुस्त आणि ऊर्जावान राहण्यासाठी नाश्त्यामध्ये काय खायला हवं? काही पदार्थ असे असतात की जे तुमच्या आरोग्यासाठी अत्यंत फायदेशीर ठरू शकतात, पण काही पदार्थ असे असतात ते टाळलेलेच बरे असतात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा 10 पदार्थांची माहिती देणार आहे जे तुम्ही नाश्त्यामध्ये खाल्ल्यास तुमचा दिवस ऊर्जा आणि तंदुरुस्तीने भरून जाईल. चला तर मग हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि जाणून घ्या तुमच्या आरोग्यासाठी सर्वोत्तम सकाळचे पदार्थ कोणते आहेत. नंबर 1, अंडी. सकाळी जर तुम्हाला काही साधं आणि पौष्टिक खायचं असेल तर अंडी हा एकदम सर्वोत्तम असा पर्याय आहे. अंडी ही प्रथिनांनी म्हणजेच प्रोटीनने समृद्ध असतात. त्यामध्ये आरोग्यासाठी उपयुक्त असणारे फॅट्स असतात जे तुम्हाला दीर्घकाळ तुमचं पोट भरलेलं वाटण्यास मदत करतात. त्यामुळे तुमचं वजनसुद्धा नियंत्रणात राहते. Journal of American College of Nutrition यामध्ये प्रकाशित झालेल्या एका अभ्यासानुसार नाश्त्यामध्ये जर तुम्ही अंडी खाल्ली तर तुमचा दिवसभर एकूण कॅलरी घेण्याचं प्रमाण जे होतं ते कमी होतं. म्हणजेच काय, तर तुम्ही एकूण कमी कॅलरी घेता. शिवाय अंड्याच्या पिवळ्या बलकामध्ये ल्युटीन आणि झियाथिन हे 2 अँटीऑक्सिडंट्स असतात जे तुमच्या डोळ्याच्या आरोग्यास मदत करतात. अंडी तुम्ही ऑमलेट, स्क्रम्बल एग्स किंवा उकडलेली अंडी तुम्ही खाऊ शकता. होल व्हीट ब्रेड असतात त्यासोबत किंवा भाज्यांसोबत तुम्ही जर अंडी खाल्ली तर ते तुम्हाला अधिक पौष्टिक ठरतील. नंबर 2, ओटमील किंवा ओट्स. ओट्स हे कार्बोहायड्रेट्स, फायबर, प्रथिने, जीवनसत्वे आणि खनिजे यांचं सर्वोत्तम असं मिश्रण आहे. फक्त 1 कप ओट्समध्ये 13 ग्रॅम प्रथिने असतात आणि 8 ग्रॅम फायबर असते. न्यूट्रिशनल रिव्ह्यूज जर्नलनुसार ओट्समध्ये असलेले बीटा ग्लुकान फायबर हे फायबर LDL म्हणजेच वाईट कोलेस्ट्रॉल कमी करते, हृदयरोगाचा धोका हा कमी होतो. ओट्स तुम्ही दुधासोबत, सोया मिल्कसोबत किंवा आल्मंड बटरसोबत सुद्धा खाऊ शकता. आर्टिफिशियल टेस्ट किंवा जास्त प्रमाणात साखर असलेले जे ओट्स असतात ते खाणे तुम्ही टाळायला हवे. नंबर 3 आहे जवस, त्याला आपण इंग्लिशमध्ये फ्लॅक्सीड्स असं सुद्धा म्हणतो. जवसाच्या बिया ज्या असतात त्या फार लहान असतात, पण या लहान जरी असल्या तरी त्यामध्ये ओमेगा 3 फॅटी ॲसिड्स, फायबर आणि अँटीऑक्सिडंट्स याने या समृद्ध असतात.
जवसाच्या बिया खाल्ल्यामुळे LDL म्हणजेच वाईट कोलेस्ट्रॉल कमी होते, मधुमेह आणि हृदयरोगाचा धोका हा कमी करते. हाडे आणि सांधेदुखीवर जवसाच्या बिया ह्या फार फायदेशीर आहेत. जवसाच्या बिया तुम्ही स्मूदीमध्ये टाकून खाऊ शकता. ओट्स किंवा दह्यावर त्याचं टॉपिंग म्हणून तुम्ही जवसाच्या बियांचा वापर करू शकता. त्याचबरोबर जर तुम्हाला वजन कमी करायचं असेल तर या बिया तुम्ही दह्यामध्ये मिसळून खाऊ शकता. नंबर 4 आहे बेरीज. बेरीज हे स्वादिष्ट आणि आरोग्यासाठी उत्तम असणारा एक पदार्थ आहे. सर्क्युलेशन जर्नलच्या अभ्यासानुसार बेरीजमध्ये जे अँटीऑक्सिडंट असतात त्याच्यामुळे हृदयरोगाचा धोका हा कमी होतो. फायबरयुक्त असतात, त्यामुळे दीर्घकाळ तुम्हाला यामुळे भूक लागत नाही. बेरीज तुम्ही स्मूदी, दही किंवा ओट्ससोबतसुद्धा खाऊ शकता. ज्या ड्राईड बेरीज असतात त्या घेताना तुम्ही त्यामध्ये ॲडिशनल शुगर नाही आहे याची खात्री करूनच त्या तुम्ही खरेदी कराल. Number 5, whole wheat toast. Whole wheat toast जो आहे त्यामध्ये प्रथिने, फायबर आणि खनिजे यांचा उत्तम स्रोत आहे. पचनासाठी हा खूप चांगला असतो. त्याचबरोबर यामुळे पोट भरल्यासारखं सुद्धा वाटते. पांढरा ब्रेड याच्यापेक्षा होल व्हीट ब्रेड जो आहे तो कमी कॅलरी असतात. होल व्हीट ब्रेड तुम्ही अंड्यासोबत किंवा नट बटरसोबत सुद्धा खाऊ शकता. नंबर 6, सुकामेवा. ड्रायफ्रूट्स हे प्रथिने म्हणजेच प्रोटीन्स, गुड फॅट्स आणि अँटीऑक्सिडंट्स यांचा उत्तम स्रोत असतात. यामुळे हृदयरोगाचा धोका हा कमी होतो. ड्रायफ्रूट्स तुम्हाला ऊर्जा देतात आणि तुमचा थकवा हा दूर करतात. ड्रायफ्रूट्स तुम्ही फळांसोबत खाऊ शकता किंवा स्मूदीमध्ये टाकूनसुद्धा घेऊ शकता. Number 7, protein shake. जर सकाळी वेळ नसेल तर प्रोटीन शेक हा एक उत्तम असा नाश्ता ठरतो. वजन नियंत्रणात ठेवण्यास मदत करतो. त्याचबरोबर हा शेक दीर्घकाळ तुम्हाला भूक लागू देत नाही. प्रोटीन शेक तुम्ही फळे, भाज्या किंवा सीड्स किंवा ड्रायफ्रूट्स हे घालून बनवू शकता. नंबर 8 आहे केळी. केळी म्हणजे काय तर पोटॅशियमचा राजा. पचनासाठी हा एक उत्तम असा चांगला असा पर्याय आहे. पोट फुगण्याची समस्या यामुळे होत नाही. रक्तदाब म्हणजे तुमचा ब्लड प्रेशर हा नियंत्रणात ठेवतो. केळी तुम्ही ओट्ससोबत खाऊ शकता, नट बटरसोबत खाऊ शकता किंवा तुम्ही सीड्ससोबत सुद्धा खाऊ शकता. नंबर 9 आहे ग्रीक योगर्ट. ग्रीक योगर्ट हे प्रोटीन, कॅल्शियम आणि प्रोबायोटिक्स यांनी भरलेलं असते. योगर्ट हे पचनसंस्था सुधारण्यास मदत करते. हे हाडांसाठी फार फायदेशीर आहे. ग्रीक योगर्ट तुम्ही फळांसोबत, सुकामेवा किंवा सीड्ससोबत खाऊ शकता. नंबर 10 आहे कॉफी. कॉफी ही फ्री रॅडिकल्सचा नाश करणारं एक अँटीऑक्सिडंट देते. यामुळे मधुमेहाचा धोका कमी होतो, वजन कमी करण्यास मदत होते. त्याचबरोबर तुम्ही कॉफी बनवताना एक प्लांट बेस्ड मिल्क जे असतं ते यूज करायला हवं.
हे पदार्थ सोपे, आरोग्यासाठी फार फायदेशीर आणि चवदारसुद्धा असतात. निरोगी जीवनासाठी तुम्ही सकस असा आहार घ्यायला हवा आणि सकाळी ध्यान किंवा व्यायाम करायला हवा. तुम्ही कोणता पदार्थ तुमच्या नाश्त्यासाठी निवडला आहे ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.